गोवा राज्यातले पोलीस येऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यातला ड्रग पकडतात, ही खऱ्या अर्थाने पालकमंत्र्याची नामुष्की आहे. पालकमंत्र्यांनी अशी या नामुष्की अनेक वेळा स्वीकार स्वीकारलेल्या आहेत. पाडवा आला त्यावेळी जो असलेला शिधा वाटप, जो आनंदाचा शिधा मिळण्यासाठी का प्रयत्न केले नाहीत? सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी जेव्हा अनैतिक धंदे बंद करण्याची घोषणा केल्यानंतर गोवा राज्यातले पोलीस येऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यातला ड्रग पकडतात, ही खऱ्या अर्थाने पालकमंत्र्याची नामुष्की आहे. जिल्ह्यातल्या पोलिसांची नामुष्की आहे, त्याचबरोबर जे पालकमंत्र्याची नामुष्की आहे. पालकमंत्र्यांनी अशी या नामुष्की अनेक वेळा स्वीकार स्वीकारलेल्या आहेत. ज्यावेळी अफजल खानाची कबर कधी नि कधी तुटली जाईल सकाळच्या वेळात अशी स्टेटमेंट करणाऱ्या पालकमंत्र्यांना शेवटी अफजल खानाच्या बाबतीत जेव्हा आर एस एसकडून जेव्हा बोलणं आलं तर चिडीचूप झाली. त्याचबरोबर हिंदुत्वाच्या बाबतीत बोलताना शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम कधीच नव्हते हे सांगणाऱ्या पालकमंत्र्याला शेवटी त्यांच्याच असलेल्या पक्षाचे खासदार आणि शिवाजी महाराजांचे वंशज उदयराजेंनी उदयराजेंनी बोलले की शिवाजी महाराजांनी ज्यावेळी सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन हा हिंदवी स्वराज्य स्थापन केला त्यावेळी परत त्यांचं घुमजाव झाला. आज प्रत्येक ठिकाणी हिंदुत्वाचा गब्बर म्हणणारे की हिंदुत्वाचा गब्बर असणार असल्याचे सांगणारे आज हिंदूंचा सण जो पाडवा आला त्यावेळी जो असलेला शिधा वाटप, जो आनंदाचा शिधा मिळण्यासाठी का प्रयत्न केले नाहीत? पण मुस्लिम समाजाने सौद सौगंधे मोदी ही जी वाटप केलं तर त्यांना पण त्यांनी म्हणून आता त्यांचा परत दिशा सालियनकडे त्यांचा वर्ग केला. कुठूनही आपण प्रकाश होतात राहावं, कुठूनही आपण मीडियाच्या प्रकाशात राहावं यासाठी सर्व प्रयत्न चाललेले दिसत आहे. त्यामुळे जिल्ह्यातली आज खऱ्या अर्थाने मच्छीमारांचे प्रश्न, मच्छीमार स्वतः आंदोलन करतात पारंपरिक, आज त्या ठिकाणी एल ई डी दाखवत आहेत. तुम्ही एल ई डी सर्व आतापर्यंत पकडले तर परत जिल्ह्यातल्या, पण जिल्ह्यातल्या एल ई डीला का जिल्ह्या जिल्ह्यातल्या किंवा रत्नागिरी जिल्ह्यातल्या एल ई डीला का हात लावत नाही हा प्रश्न सर्वांसमोर पडलेला आहे. त्यामुळे मटका बंद करण्याचा घोषणा केली, मटका आठ दिवस बंद झाला, पण मटका आता जोरात सुरू झालेला आहे. दारू, गोवा बनावटी दारू दिवसा ढवळा वाहतूक होते पोलिसांदेखत, सर्व त्यांचं सर्व देणं घेणं होऊन हे सर्व बघताना एक्साईजवाले सातत्याने दा दारू पकडत असले तरी दारू ही दा सातत्याने पकडताना पेपरमध्ये येत आहे. म्हणजे दारूवाल्यांना, दारू पास करणाऱ्यांना पालकमंत्र्याचा किंवा असलेल्या पोलिसांचा किंवा एक्साईजचा धाक राहिलेला नाही हे यावरून दिसत आहे. त्यामुळे पालकमंत्री लवकरच अयशस्वी वाहिन्याच्या मार्गावर सुरू झालेला आहे.